नमस्कार मित्रांनो, प्रत्येकालाच अगदी नवीन नवीन कपडे घालण्याची खूपच हौस असते. मला पण नवीन नवीन साड्या भेटावं असं खूप दिवसापासून वाटतं. मात्र मी माझ्या कामामधील थोडे थोडे पैसे जमा करून ठेवायचे. एक दिवशी झालं असं की त्यावेळेस मला आठवतं आहे, मी घरी होते आणि दुपारची वेळ होती. दुपारची वेळ असल्यामुळे सगळीकडे शांतता होती. सगळे लोक कामावरती गेले होते आणि मी एकटीच घरी होते. काय करमत पण नव्हतं. तेव्हा मला कशाचा तरी आवाज आला आणि मी बाहेर आलं तर एक व्यक्ती साड्या विकण्यासाठी आला होता. साड्या पाहिजेत का? त्यावेळेस मला तर सुरुवातीला नको वाटलं. नंतर मी म्हटलं, दाखवा कशा आहेत साड्या. त्यावेळेस तो आला आणि मग काय, मी पाहत होते. माझ्याकडे जास्त पैसे नव्हते. मग माझं खूप मन नाराज झालं. त्यावेळेस मग त्या तो म्हटला की नंतर पैसे द्या. मग बोलता बोलता वेगळेच विषय रंगत गेले आणि त्याने मग काय मला भर दुपारी कसा आनंद दिला आणि पुढे काय काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शोभा आहे. तसं म्हणायला गेलं तर मी एका गावाच्या कोपऱ्यामध्ये राहायला आहे. मात्र आमच्या आजूबाजूला दोन तीन घरं आहेत आणि आमची जणू काही एक वाडी वस्ती असल्यासारखंच आहे. आता तसं म्हणायला गेलं तर गावामध्ये अशी माझी जास्त कोणाशी ओळख वगैरे नव्हती. त्यामुळे मला एवढं कोणी ओळखत नसल्यामुळे मी काय करते आणि काय नाही कशाचंच कुणाला घेणं देणं नव्हतं. मी आमच्याच इथे झाडून वगैरे काढण्याचं काम करते गावामध्ये आणि त्यामुळे मला थोडेफार पैसे मिळतो. आणि त्याच्या बाबतीत म्हणायला गेलं तर माझा पगार महिन्याला होतो. त्यामुळे महिन्याला आलेले चार पाच हजारच काहीसे घरात वापराय लागतात आणि ते पुरत पण नाहीत. म्हणून मग मी मिळेल ते काम करते. तसं मी शिवण क्लास वगैरे काम करते. कधीतरी दोन चार दिवसातून एखादा असलेला ब्लाऊज वगैरे शिवला तर मला त्याच्यामधून थोडंफार काहीसं पैसे मिळतात आणि त्याच्यावर आठवड्याचा बाजार वगैरे होत असतो. आणि तसं झालं असं, मी कधीकधी जर मला व्यवस्थित नाही वाटलं किंवा खूप कंटाळा आला तर मी घरी पण राहत असते. त्या दिवशी मला तसं झालं होतं आणि कामावरती जाऊ वाटत नव्हतं. मी स्वयंपाक वगैरे केला, डबा वगैरे बांधला होता. मात्र ऐन टायमिंगला मला खूपच असं माझा मूड ऑफ झाला आणि मला करमत पण नव्हतं. त्यावेळेस मग मी विचार केला की असंही खूप वेळ झाला आहे, मग मी राहावंच. मग मी फोन करून आमच्या साहेबांना सांगितलं की मी काही आज कामावर येत नाही. त्यावेळेस ते म्हटले, बरं ठीक आहे. असेच मी निवांत होते. दुपारची वेळ असल्यामुळे.
सगळीकडे शांतता पसरली होती. आता आमचे गाव एकतर खेडेगाव आहे आणि दुपारी ऊन वगैरे खूपच भरपूर असायचं. त्यामुळे जरी कोणी असलं तरी घराच्या बाहेर दुपारच्या वेळेस कोणीसुद्धा निघत नसायचं. त्याच्यातच मी एकटी आणि आमच्या गा घरी मी पाहिलं तर आमची शेजारणी पण नव्हती. कुलूप लावलेलं, ह्याचा अर्थ ती कामाला वगैरे गेली असेल. आता संध्याकाळशिवाय कोणीच येणार नाही. त्यामुळे मी म्हटलं की जरा थोडासा आराम करूया. तर आणि मग मी घरामध्येच असताना मला कशाचा तरी आवाज आला, साडी घ्यायची का साडी? मी म्हटलं आता कोण आहे बघावं तरी. त्यावेळेस तो खूपच देखणा असा व्यक्ती होता. त्याच्या बोलण्यावरून तो परराज्यातील दुसऱ्या गावाचा वगैरे असेल असं मला वाटलं होतं. त्याच्या असलेल्या पाठीवर एक पिशवी होती आणि हातात काही साड्या होत्या. त्यावेळेस मला साड्यांचा कलर खूपच आवडला. म्हणून मग त्याने मला विचारलं का खूपच स्वस्तामध्ये आहेत बघा. त्यावेळेस मी म्हटलं आता बघायला तर आपलं काय जातं आहे. मी म्हटलं हां या ना. तसं म्हणायला गेलं तर मला कुणावरतीच विश्वास बसायचा नाही, कारण की आधीच माझ्या मैत्रिणी खूप सांगायच्या की काही लोकं फसवतात हे ते. मग मला सुरुवातीला माझं मन नकोच म्हणत होतं, तरी मी बोलवलं आणि म्हटलं की कितीला आहेत? त्यावेळेस तो मला म्हटला की खूपच स्वस्तामध्ये मी देतो आहे. मी म्हटलं हो का, ह्याच्या आधी तुम्हाला कधी मी इकडे पाहिलं नाही. त्यावेळेस तो म्हटलं नाही अहो मी पहिल्या मी पण इकडे पहिल्यांदाच आलो आहे, मला काही इकडचं माहिती नाही आणि तुमच्या गावामध्ये तर लोकं खूपच कमी आहेत असं मला वाटतं. त्यावेळेस मी म्हटलं हो तुम्ही बरोबर ओळखलं, एवढं काही नसते इकडे गावाकडे. तो म्हटला की मी नंतर कशाला येतो इकडे. मी म्हटलं बरं ठीक आहे. माझ्या आवडता म्हणजे अबोली कलरचा मी साडी पाहिली. मात्र दोन चार खूपच साड्या चांगल्या होत्या, मात्र किंमत खूपच जास्त होती. मी म्हटलं अहो तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं हां, पण माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. मला वाटलं की जरा काही कमी होईल. तो म्हटला आता कमी तर नाही, मी खूप लांबून चालत आलो आहे. मी म्हटलं बघा ना. तो म्हटला की बरं बघा आधी तुम्हाला कोणत्या पसंत पडतात ते नाही. मग मी पाहिलं तर चांगले कपडे होते. मी म्हटलं ही मला कलर छान दिसतो आहे. मग तो तिथेच थांबला होता, कारण की खूप वेळ झालं मी नुसते पाहत होते. मग तो म्हटला तुम्ही खूपच सुंदर दिसते. त्यावेळेस मी म्हटलं काय? तो म्हटला म्हणजे तुम्हाला साडी खूपच सुंदर दिसेल. तो अगदीच कोड्यात बोलायचा आणि मला त्याची भाषा आता समजत होती, मात्र मी समजत नसल्यागत केलं. त्यावेळेस ती म्हटले मी म्हटलं ही मी बघू का घालून माझ्यावर कसा कलर दिसतो आहे? तो म्हटला हां. मी जाऊन दाखवलं त्याला. त्यावेळेस तो म्हटला वा, ह्याच्यामध्ये तर तुम्ही खूपच सुंदर आणि खूपच उजाळ दिसताय. मला त्याचा स्वभाव खूप आवडला, कारण की तो मला माझी खूपच असं.
तारीफ करत होता. मग आम्ही खूप वेळ बोललो. माझ्याजवळ असलेले थोडेफार पैसे दिले. तो म्हटला, मग राहिलेले पैसे? मी म्हटलं, अहो बघा ना, एवढं कमी तर होतं आहे. अहो तो म्हटला, आम्हाला परवडायचं नाही. मी म्हटलं, बरं थांबा. तो म्हटला, पाणी द्या. तर मी त्याला पाणी दिलं आणि खूप वेळ आम्ही बोलत थांबलो. मग बोलता बोलता वेगळेच विषय रंगले. त्यावेळेस तो म्हटला, तुम्ही एवढ्या देखणे आणि सुंदर आहात, तुमच्यावर कुठला पण कलर छान दिसेल. मी मात्र लाजीने लाले लालच झाले होते. मला जर कोणी असं नावाजलं तर मला खूपच भारी वाटतं. मी म्हटलं, तुम्ही खूपच देखणे आणि एवढे धंदाकट आहात. त्यावेळेस तो म्हटला की खरं म्हणायला गेलं तर मलाच तुम्ही आवडला आहात. तुमचे शेजारी वगैरे कोणी नाही ना? नाहीतर मला तुमच्यासोबत असं बोलताना पाहिलं तर उगाच तुम्हाला नावं ठेवतील. मी म्हटलं, लोकांचा मी विचार नाही करत, जे मला पसंत आहे ते. तसं म्हणायला गेलं तर तुम्हाला एक बोलू का, मी आज एकटीच आहे आणि मला पण काही करमत नाही, असं मी त्यांना म्हटलं. त्यावेळेस तो म्हटला, हो का, मग येऊ का आतमध्ये? मी म्हटलं हो. मग काय, त्याच्याजवळची ती पिशवी आणि त्याचं ते काही साड्या तो घेऊन घरामध्ये आला आणि मग काय, मी दरवाजा पुढे लावला आणि खाटेवरच त्याने मला जवळ मिठीत घेतलं. मला तर विश्वासच बसत नव्हता. मात्र मी म्हटलं, आजच्या दिवस तू इथेच राहा, तुला विचारणारं पण कोणी नसेल की कोण आहे तू असं. मी सांगेन पाहुणा आहे. तो म्हटला, चालतंय ना. मग काय, मला पण तेच पाहिजे होतं. मग त्याने मला जवळ घेतलं आणि प्रेम करू लागला. बाई गं, पहिल्यांदाच मी असं कोणासोबत तर असं करत होते, अनोळखी व्यक्तीसोबत. मात्र मला त्याच्याबद्दल एक मनामध्ये वेगळंच असं प्रेम निर्माण झालं होतं, जे आजपर्यंत कधीच नाही कोणाबद्दल असं झालं. तो मला जवळ घेतला आणि वेगवेगळ्या पद्धतीत मला आनंद देऊ लागला होता. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि जरी वेगळी असली तरी मला त्याच्यामधून एक वेगळ्याच प्रकारे सुख भेटत होतं आणि मी त्याला पूर्णपणे साथ देत होती. तो पण मला अगदी प्रेम करत होता आणि मला कशाचीच कमी भासू देत नव्हता. मी मात्र वेड्यासारखी त्याला अजून प्रेम कर म्हणत होते आणि त्याने वेगवेगळ्या पद्धतीत मला शांत केलं आणि मला खूप सुख दिलं. मात्र त्या दिवशी तो तिथेच थांबला. चार ते पाच वेळा त्याने जो मला आनंद दिला होता तो माझ्या अजून लक्षात आहे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.